नमस्कार, Cook With Vandana Datir रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे.
ही भाजी मी काल ताजी आणलेली आहे, तांदळाची भाजी आहे. ती मी आता निवडून धुवून स्वच्छ घेणार आहे. तांदळाची भाजी मी कांदा घालून तयार करणार आहे.
साहित्य इथे एक कांदा बारीक कापून, हिरवी मिरची, लसूण, लसूण भरपूर घालायचा आहे. भाजी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. ही रानभाजी आहे, खूप पौष्टिक आणि आयुर्वेदिक महत्त्व आहे, त्यामुळे सीझनेबल असते, नक्की करून बघा. कढईमध्ये एक चमचा तेल, तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. त्यानंतर घालायचे आहे जिरे, मोहरी, फोडणी चांगली तडतडू द्यायची आहे, म्हणजे आपली भाजी चांगली होते. हे अशा प्रकारे तेल चांगलं गरम झालेलं आहे व फोडणी चांगली बसली की भाजी चांगली खमंग होते. एक दोन तीन मिनिटं अशीच फोडणी देऊन घ्यायची आहे. त्यानंतर घालायचा आहे कांदा. कांदा पण गुलाबी रंग होईपर्यंत एक दोन तीन चार मिनिटं फ्राय करून घ्यायचा आहे. सतत हलवत राहायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा, म्हणजेच येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. त्यानंतर आता कांदा हा फ्राय होत आलेला आहे. त्यानंतर घालायचा आहे लसूण आणि हिरवी मिरचीचा ठेचा. तेही चांगले एखाद दोन मिनिट परतून घ्यायचं आहे कांद्यासोबत. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर Cook With Vandana Datir रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा, म्हणजेच येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. हिंग घालायचं आहे. हिंग घातल्याने पोटालाही चांगला आणि भाजीचा स्वाद अप्रतिम लागतो. पुन्हा एखाद मिनिट परतून घ्यायचं आहे चांगलं. तेलाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, अजून भरपूर तेल तुम्ही घालू शकता आवडत असल्यास. त्यानंतर आता परतून झालेला आहे कांदा चांगला गुलाबी रंग होईपर्यंत. आता भाजीही आपण हे बघा अशी धुवून घेतलेली आहे स्वच्छ. भाजी चांगली धुवून घ्यायची कारण त्याला माती असते.
आणि महत्त्वाची टीप म्हणजे भाजी ही भांड्यातच धुवायची आहे, चाळणीत नाही धुवायची. चाळणीत धुतली तर माती तशीच राहू शकते. भांड्यामध्ये सर्व भाजी आपण चोळून माती काढून टाकू शकतो. आता पुन्हा ही भाजी घालून एक दोन तीन मिनिटं चांगलं मोठ्या गॅसवर परतून घ्यायचं आहे. खूप छान आणि हेल्दी रेसिपी आहे. वास पण खूप छान येतोय. झाकण ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर एक दोन तीन मिनिटांनी हे बघा चांगली वाफ आलेली आहे. भाजी आपली तयार झालेली आहे. आता मीठ शेवटी घालायचं आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि पुन्हा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आता ही मिक्स झालेलं आहे चांगलं. अतिशय खमंग टेस्ट येते ह्या भाजीची. हे बघा भाजी आपली तयार झालेली आहे. एन्जॉय. भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीबरोबर अप्रतिम लागते. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर Cook With Vandana Datir रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि भेटूया पुन्हा अशाच एका नवीन हेल्दी पौष्टिक रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.
Wow.